नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
मराठा आंदोलकांसाठी आर्वीतून मोठा जीवनावश्यक साहित्याचा पुरवठा. मुंबईत मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला सातत्याने ग्रामीण भागातून मदतीचा हात मिळत आहे. आर्वी तालुका कोरेगाव गावकऱ्यांनी आंदोलकांच्या अन्न पाण्याची त्याचबरोबर कपडे आदी सोय व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणावर साहित्य पाठवले आहे. आंदोलकांसाठी 6000 पाण्याच्या बाटल्या, 500 पॅन्ट, 500 टी शर्ट, 500 टॉवेल, 1000 भाकऱ्या व 1000 रेनकोट पाठवण्यात आले. त्याचबरोबर आर्वी ग्रामस्थांनी भाकऱ्या, खरडा, लोणची, शेंगदाणा चटणी, जवस चटणी आदी वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांचाही पुरवठा केला आहे. या मदतीमुळे मुंबईतील आंदोलनस्थळी उपस्थित मराठा बांधवांना दिलासा मिळणार असून समाजातील एकोपा आणि बांधिलकीचे दर्शन घडले आहे. एक मराठा लाख मराठा ही घोषणा प्रत्यक्ष कृतीत उतरल्याचे चित्र राज्यभरात पाहायला मिळत आहे.
श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. आता एकच मिशन, जायचं आणि आरक्षण मिळवूनच यायचं.